उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळ्यात जिल्हास्तरीय स्वयंसिद्धता महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद धुळे यांच्यातर्फे मिनी सर्वस्व जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील महिला बचत गट सक्षमीकरण करण्यासाठी हे त्यांच्या वस्तूंची विक्री प्रदर्शन करण्यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये धुळेकरांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असतात.
नाही हो, ते कसं थोडं भडक वाटत नाही, खोकला येतो नाही समज सर, बरोबर आहे ना?
हो, झालं.
ते कसं असतं सर बोलायचं, आता मी माझे प्रोडक्टचे ना, नाही प्रोडक्टचं काही एवढं जास्त सांगितलं नाही, पण जे महत्वाचं आहे बॉस.
नाही, तरी भरपूर बोलले ना तुम्ही, तरी बरोबर बोलले.
बेसन.
ग्रामीण अभियानांतर्गत तुम्ही स्टॉल लावले, याचा फायदा काय नेमकं काय सांगाल?
नमस्कार सर, माझं नाव रेणुका लखीचंद चव्हाण, गाव पाडळदे, तालुका जिल्हा धुळे. माझ्या समूहाचं नाव आहे ओम साई स्वयंसहायता महिला समूह. माझ्या ग्रामसंघाचं नाव एकता महिला ग्रामसंघ. माझ्या प्रभागाचं नाव आहे भूमिकन्या प्रभाग संघ. माझ्या क्लस्टरचं नाव आहे आर्य क्लस्टर. मी माझ्या स्वयंसहायता समूहातून नागली पापडाचा व्यवसाय करते आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद या अभियानांतर्गत ठिकठिकाणी लागणारे प्रदर्शन, तसंच माझ्या जिल्ह्याचं स्वयंसिद्ध म्हणून धुळे जिल्ह्यात लागणारं माझं प्रदर्शन या ठिकाणी आम्ही 2015 पासून सहभागी होत आहोत. या प्रदर्शनामध्ये येऊन आमच्या मालाची विक्री ही खूप म्हणजे आम्हाला जसं एखादा आई बाळाला लहानापासून मोठं करते, तसंच आम्हाला आमच्या स्वयंसिद्ध प्रदर्शनातून छोट्या खाणी व्यवसायातून एक मोठी प्रेरणा भेटते. तसंच आमच्या अभियानाची एक नवीन संकल्पना होती घे भरारी, म्हणजे माणसाला जर पक्षीला पंख असल्यावर पक्षी किती आकाशापर्यंत झेप घेऊ शकतं. तसंच आमचा उमेद अभियानाचे एक नवीन कार्यक्रम आलेला आता घे भरारी. तर घे भरारीमध्ये आम्हाला आधी तर आम्ही स्वतः व्यवसाय करून सक्षम झालोच, पण आता आम्हाला भरारी घेण्यासाठी पण आम्हाला शासनाने एक 8 लाखाची आर्थिक मदत पुरस्कार म्हणून SBI foundation आणि उमेदकडनं दिलेला आहे. म्हणून या शासनाचा आम्ही खूप आभारी आहोत. आणि अशाच प्रोत्साहन हे स्वयंसिद्धामध्ये सक्षम होऊन प्रत्येक महिलेला मी एवढंच सांगू इच्छिते की स्वतःनी त्यांनी पण सहभाग घ्यावा आणि या स्वयंसिद्धातील महिलांनी सगळ्यांनी याचं प्रोत्साहन म्हणजे उत्साहित होऊन आपल्या एक नवीन व्यवसायाला सुरुवात करावी.
नाव सांगा आणि काय या प्रदर्शनामध्ये नेमकं आपण काय काय वस्तू आपण ठेवलेल्या आहेत आणि काय नेमका त्याचा फायदा होतो?
माझे नाव सोनाली माधवराव भागवत, मी नेर गावाची. माझं उत्पादन आहे ते पापड, कुडाया पापड, केळीचे वेफर्स, पालक पापड, टमाटा पापड असं आहे. मी उमेदकडनं मला थोडेफार पैसे मिळाले, अंतर्गत पैसे काढून मी माझा उद्योग चालू केला आहे. उद्योगाहून मला माझी अशी संधी मिळाली की मी काहीतरी करू शकते, महिलांना बी दोन महिलांना रोजगार देऊ शकते आणि त्यांना त्यांचं पण घर भागू शकतं, असं माझी इच्छा आहे. आणि उमेदाच्यामुळे मला पण माझं संधी मिळाली आणि मी थोडक्यात म्हणजे कमवू शकते. इथं आली, माझे थोडेफार कमवते आणि मी दुसऱ्याला पण सांगते की बघ करा, मी पण करते, तुम्ही पण तुमचा व्यवसाय वाढवा.
नमस्कार, मी मा वैष्णोदेवी महिला बचत गटाची सदस्य, आमोदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे म्हणून कार्यरत आहे. आमच्या गटाचा व्यवसाय सुरुची गृह उद्योगमध्ये आम्ही अनेक प्रकारचे प्रोडक्ट तयार करतो. आम्ही विशेष म्हणजे सेंद्रिय आवळाचे उत्पादन घेतलेले आहे. जग हे आयुर्वेदाकडे वळतं आहे म्हणून आम्ही आवळ्यावर जास्त भर देतो आहे. आता आम्ही या गटाची स्थापना 2011मध्ये केलेली आहे. तर 12पासून आम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे. सुरुवातीला 1 किलो आवळ्यापासून तर आज आमचा 20 ते 25 क्विंटल आवळ्यापासून आम्ही माल तयार करत असतो. तेव्हा आम्ही महिन्याला कमीत कमी 2-3 हजार रुपये काही कमवत असणार.
प्रवीण, थोडं खाली घे. प्रवीण.
तर आता आमचा टर्नओव्हर 70-80 हजार रुपये महिन्याला आहे. तर आम्ही विविध प्रकारे उमेद अभियानाच्या मार्फत जिल्ह्यापासून तर राज्यापर्यंत, परराज्यापर्यंत स्टॉल लावलेले आहेत. जसं मुंबई महालक्ष्मी सरसमध्ये, परराज्यात आम्ही आता मागच्या वर्षी राजस्थानमध्ये गेलेलो होतो, तिथेही स्टॉल लावलं. आणि इथं जे धुळ्याच्या नंदनवन प्रॉपर्टीमध्ये स्टॉल लागायचे, अगोदर सगळं खाली मातीचं मैदान असायचं आणि सगळे असे पडद्यांचे स्टॉल असायचे. तर आज आम्हाला बघून इतका आनंद होतोय, धुळेकरांसाठी अगदी सोयीचं केलेलं आहे. आता स्टॉल आम्हाला असं वाटत नाही आम्ही धुळ्यामध्ये, तर मुंबईची अनुभूती आम्हाला इथं होते. तर त्यामुळे सर्व धुळेकरांना पण एक विनंती, सगळ्यांनी आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांनी स्वतः उत्पादित केलेल्या विदाऊट केमिकलचे प्रोडक्ट तयार केलेले आहेत, सगळ्यांनी भेट द्यावी. आणि या गटांमध्ये फायदा असा आहे, आज आपण बेरोजगार म्हणून नाही आहेत, तर आज काही ना काही महिला कुठंतरी सक्षमीकरणाकडे वळते, तर त्या आज काही ना काही स्वतःच्या पायावर उभं राहून कमवू शकतायत. तर अशा अनेक महिलांना बँकेतून कर्ज देऊन सगळ्या उमेद अभियानाच्या कर्मचाऱ्यांची आम्हाला मदत असते आणि त्यानुसार आम्ही हे कमवत असतो आणि आम्हाला उंच भरारी घेण्याची प्रशिक्षण पण भेटत असतं नेहमी नेहमी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.